नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे अंड्याची भुर्जी मिरची टाकून कशी करायची. तर चला पाहूया आपण. तर हे तेल आहे, हे मी 4 चमचे घेतलेले आहेत. हे 4 अंडे आहेत. इकडं हळद, मीठ, टॅमॅटो, मिरची, कोथिंबीर आणि कांदा. ठीक आहे, इकडं मी कढई ठेवलेली आहे तापायसाठी. तर आपण सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी तेल टाकून घेते. ही भुर्जी खूप छान लागते बरं का. आणि मिरची टाकून केलेली, आपण जसं लाल पण करतो आणि मी अशीही करते, दोन्ही पद्धतीने करते, त्याच्यामुळे आम्हाला घरातल्यांना खूप आवडतं. चला तर आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकूया. हे कांदे मी ना 3 घेतलेले आहेत मोठे कांदे. तुमच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता किती घ्यायचे ते. आता हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा मी छान भाजलेला आहे, अजून थोडा वेळ भाजणार आहे. चला, कांदा भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये मी हे टोमॅटो टाकून घेते. हे टोमॅटो मी 2 घेतलेले आहेत छोटे छोटे. आणि मिरची पण टाकणार आहे, जेणेकरून आपली मिरची पण भाजून होईल. खूप छान लागते ही भुर्जी, तुम्ही नक्की करून बघा. आणि आपले हे अंडे आहेत, मी फोडून घेतलेले आहेत 4 अंडे. इथे कोथिंबीर आहे. आता हे मी छान भाजून घेते सगळं. ठीक आहे. हे बघा, आपला कांदा छान भाजून झालेला आहे, टोमॅटोही चांगला शिजलेला आहे. आता याच्यामध्ये मी हळद आणि मीठ टाकते. ठीक आहे. आणि हे आता चांगलं परतूया.
टॅमॅटो पण छान शिजला आहे बरं का. आता काय करायचं, ही अंडी आहेत ही पण टाकायची आपण ह्याच्यात. आपली भुर्जी ना एकच नंबर होणार आहे. खायला पण एवढी टेस्टी आणि करायला पण सोपी. त्याच्यात काहीच टाकलेलं नाही बाकीचे मसाले वगैरे, फक्त कांदा, मिरची, टमॅटो आणि कोथिंबीर आणि हळद आणि मीठ. साधी सोपी पद्धत आपली. आता याच्यात कोथिंबीर घालायची अशी भरपूर. परत एकदा छान परतून घ्यायची, एक 2 मिनटं ठेवून द्यायची. तेल पण जास्त झालेलं नाही आहे आपलं, तेल पण मापात झालेलं आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला दाखवते आपली भुर्जी आणि कशी झालेली आहे. अजून मला 2 मिनटं चांगले परतवायची, म्हणजे चांगली सुटसुटीत होते, अशी चिटकून राहत नाही ती. अशी छान सुट्टी सुट्टी होते एकदम, अजिबात चिटकलेली नाही आहे. हे बघा, खूप सुंदर झालेले आहे भुर्जी आपली. बघा किती छान झालेली आहे आपली भुर्जी. आणि मस्त गरम गरम भाकरी, ज्वारीची भाकरी आहे बरं का, आणि छान लागते. तुम्हीही नक्की ट्राय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.